पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी कोरलेला दिवस. जगावरील उगवलेल्या ब्रिटिशांच्या सूर्याची याच दिवशी सायंकाळ होती. सारे जग निद्रिस्त झाले असतानाच रात्री बाराचे टोले पडले आणि स्वतंत्र भारताचा जन्म झाला. पंडित जवाहरलाल नेहरू या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झाले. या स्वातंत्र्य प्राप्तीच्या सुमारास भाषावार प्रांत रचनेचा मुद्दा उपस्थित झाला. याकरिता न्यायमूर्ती एस के दार यांचं कमिशन नेमलं गेलं. परंतु दार कमिशनने आपल्या अहवालात भाषावार प्रांतरचना देशाच्या एकात्मतेचा घात करणारी आहे असा अभिप्राय देऊन भाषावार प्रांतरचनेच्या मूळ संकल्पनेचा छेद दिला. परंतु स्वातंत्र्यापूर्वीच दहा वर्षे आधी म्हणजेच पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अडतीस रोजी संपन्न झालेल्या mumbai येथील मराठी साहित्य संमेलनात स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांनी सर्वप्रथम मराठी राज्याचा ठराव मांडला. पण खऱ्या अर्थाने या मागणीस जोराने उचलून धरले ते एकोणीसशे सेहेचाळीसच्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष जी टी माडखोलकर यांनी. याच वेळी याचसाठी संघटित प्रयत्न करता यावेत म्हणून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शंकरराव देव यांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त महाराष्ट्र परिषदेची स्थापना करण्यात आली. साल एकोणीसशे एकोणपन्नास, स्वातंत्र्य प्राप्तीनंतरचा हा काळ. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या यांची जेव्हीपी समिती नेमण्यात आली. खरं तर mumbai हा कळीचा मुद्दा होता, कारण याच काळात मुंबईची औद्योगिक प्रगती वेगाने सुरू होती. म्हणूनच मुंबईतील धनिक भांडवलदार वर्ग स्वतःच्या फायद्यासाठी मुंबईवरील आपली पकड कायम ठेवू पाहत होता. परंतु सर्व दिशांनी महाराष्ट्राच्या भूभागाने वेढलेले हे शहर वेगळे काढणे त्यांना शक्य नव्हते. जेव्हीपी समितीनेही पुढे मागे महाराष्ट्र स्वतंत्र झाला तरी mumbai महाराष्ट्रात समाविष्ट केली जाणार नाही असा निर्णय देत भांडवलशाहीची बाजू घेतली. डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न केंद्र सरकारनं पुन्हा एकदा भाषावार प्रांतरचनेसाठी निवृत्त न्यायमूर्ती फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली राज्य पुनर्रचना आयोग स्थापन केला. यावेळेस सुद्धा महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांना वगळून बाकी सर्व अन्य भाषिकांना त्यांची स्वतंत्र राज्य देण्यात आली. आपल्यावर जाणून बुजून अन्याय केला जातोय या भावनेने मराठी माणसात संतापाची लाट पसरली. तो पेटून उठला.
आठ नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न काँग्रेस वर्किंग कमिटीने पुनश्च खेळी खेळत mumbai, महाराष्ट्र आणि गुजरात असा त्रिराज्याचा प्रस्ताव मांडून मराठी भाषिकांवर पुन्हा अन्यायाचे आसूड ओढले. यामुळे गुजरातला भाषिक राज्य मिळणार होतं, परंतु महाराष्ट्र मुंबईला मुकणार होता. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न चर्चगेट स्टेशन येथून सुमारे पाचशे आंदोलनकर्त्यांचा त्रिराज्य विरोधी मोर्चा त्वेषाने विधानसभेकडे निघाला. हा मोर्चा म्हणजे पुढे घडणाऱ्या संघर्षाची नांदी होती. त्या दिवशी भायखळ्याचे कारागृह संयुक्त महाराष्ट्राच्या घोषणांनी दुमदुमून गेले. वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न चौपाटी. तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई आणि स का पाटील यांची सभा. या देशात काँग्रेस आहे तोपर्यंत mumbai महाराष्ट्राला मिळणार नाही हे मोरारजींचं वक्तव्य. तर आकाशात चंद्र सूर्य असेपर्यंत mumbai महाराष्ट्रात समाविष्ट केली जाणार नाही ही स का पाटील यांची वल्गना. हे ऐकून त्यांच्यावर लोकांनी दगडांचा वर्षाव केला आणि संतप्त जनतेने सभा उधळून लावली. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न मुंबईमध्ये सार्वत्रिक संपाची हाक देण्यात आली. गिरण्या, कारखाने, गोद्या, वर्कशॉप्स बंद ठेवत साडेचार लाख कामगारांनी यात सहभाग घेतला. त्रिराज्य योजना मोडून काढण्यासाठी senapati bapat यांच्या नेतृत्वाखाली एक विराट मोर्चा निघाला. मोर्चा फाउंटनच्या दिशेने येताच पोलिसांचा चौफेर लाठी हल्ला सुरू झाला. तरीही जमाव पांगत नाही हे पाहून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. निशस्त्र आंदोलकांवर बंदुकीच्या फैरी झाडल्या गेल्या. शेवटी पहिल्या पंधरा जणांचा बळी घेत तीनशेहून अधिक जणांचं रक्त सांडत या चळवळीचं रक्तरंजित पर्व अशा निर्घृण पद्धतीनं सुरू झालं. पंधरा जानेवारी एकोणीसशे छप्पन्न नभोवाणीवरून पंडित नेहरूंनी केंद्राचा अमंगल निर्णय साऱ्या देशाला ऐकवला. विदर्भासह महाराष्ट्र, कच्छ सौराष्ट्रसह गुजरात अशी दोन स्वतंत्र राज्ये जाहीर करून mumbai केंद्रशासित केली गेली. संतप्त झालेली मुंबईची जनता त्या रात्रीच निदर्शनासाठी रस्त्यावर उतरली. निदर्शकांविरोधात कठोर कारवाईचे आदेश देण्यात आले. पोलिसांनी गोळीबाराला सुरुवात केली आणि त्यात बंडू गोखले हा शाळकरी विद्यार्थी मृत्युमुखी पडला. दुसऱ्या दिवशी जनतेने उत्स्फूर्तपणे बंद पाळला.
पहाटेपासूनच चळवळीच्या नेत्यांचे अटकसत्र सुरू होते. कॉम्रेड डांगे आणि senapati bapat आधीच गजाआड झाले होते. पोलिसांच्या सशस्त्र गाड्या शहरात गस्त घालत होत्या. सर्वत्र संचारबंदी लागू होती. शूट टू किलचा हुकूम देण्यात आला होता. मुंबईला जणू लष्करी छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. सलग एक आठवडा पोलीस गोळीबाराचे पाशवी थैमान सुरू होते. सोळा जानेवारी ते तेवीस जानेवारी या सात दिवसात मोरारजी देसाईंच्या आज्ञेवरून चारशे बेचाळीस वेळा गोळीबार करण्यात आला. यात नव्वद मृत्यू तर चारशेहून अधिक लोक जखमी झाले. संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला होता. या आंदोलनाचं रौद्र रूप पाहून महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते हादरून गेले. विधानसभेत सुद्धा या आंदोलनाच्या चौकशीची मागणी मोरारजींनी फेटाळून लावली. स्वातंत्र्य मिळून अवघी नऊ वर्ष पूर्ण होत नाहीत तोच इतके भयंकर क्रौर्य या भारतभूमीवर पाहावे लागले. ऐनवेळी परिषद बरखास्त करून शंकरराव देवांनी चळवळीतून माघार घेताच लढा पुढे चालू ठेवण्यासाठी एस एम जोशींच्या नेतृत्वाखाली संयुक्त महाराष्ट्र समिती उदयाला आली. मुंबईतील गोळीबाराचे पडसाद दिल्लीतही उमटले. अर्थमंत्री चिंतामणराव द्वारकानाथ अलाय सी डी देशमुख यांनी mumbai केंद्रशासित करण्याच्या विरोधात आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. लोकसभेत नागरी स्वातंत्र्याची गळचेपी करणारे तुम्ही एक हुकुमशहा आहात अशी मर्मभेदी तोफ डागत नेहरूंसह साऱ्या सभागृहाला त्यांनी हादरवून सोडलं. या प्रसंगाने लक्षावधी मराठी माणसात क्रांतीचे रक्त सळसळू लागले. कम्युनिस्ट, समाजवादी, प्रजासमाजवादी, शेतकरी कामगारी संघटना, सोशलिस्ट असे अनेक पक्ष आपले भेद आणि पक्षीय प्रतिमा बाजूला ठेवून अखंड महाराष्ट्रासाठी समितीच्या झेंड्याखाली एकवटले. या लढ्यात तरुणांनी तर आहुत्या दिल्याच, परंतु अहिल्या रांगणेकर, विमल रणदिवे, गोदावरीबाई परुळेकर, कॉम्रेड तारा रेड्डी अशा अनेक महिलांनी या लढ्याचे नेतृत्व करत गोळीबार, तुरुंगवास अशा कशाचीही तमा बाळगली नाही. एकीकडे acharya atre आपल्या घणाघाती लेखनातून आणि भाषणातून सरकारवर प्रहार करीत होते, तर prabodhankar thackeray ही या लढ्यात अग्रणी होते. बाळासाहेब ठाकरे मावळा या नावाने व्यंगचित्रे रेखाटून सरकारची व्यंग लोकांसमोर मांडत होते. सत्तावीस जुलै एकोणीसशे छप्पन्न सुमारे दोन हजार मराठी भूमिपुत्रांनी थेट संसदेवर धडक दिली. शाहीर अमर शेख यांनी आपल्या शाहिरीतून दिल्लीचे तख्त हादरवून सोडले.
शेवटी केंद्रशासित मुंबईचा निर्णय सरकारने मागे घेतला, पण संघर्ष अजूनही संपला नव्हता. ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न लोकसभेतील बहुमताच्या बळावर मुंबईसह महाराष्ट्र आणि कच्छ सौराष्ट्रसह गुजरात असे एकत्र आणून तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंनी द्विभाषिक राज्य निर्माण केले. या नव्या राज्याला मुंबई असे नाव देण्यात आले आणि महाराष्ट्र ही अक्षरेच पुसून टाकली. नेमकं याच वेळी महाराष्ट्राचं अस्तित्व टिकवण्यासाठी आचार्य अत्रेंचा दैनिक मराठा रणांगणात उतरला आणि संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला. परिणामी मार्च एकोणीसशे सत्तावन्नच्या विधानसभेच्या निवडणुकांत काँग्रेसचा पराभव करून समितीनं आपल्या विजयाचे चौघडे वाजवले. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र होणार असा इरादा पक्का करत मुंबई महानगरपालिकेवरही समितीने आपला ध्वज फडकावला. तीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावन्न प्रतापगड किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते होणार होतं. महाद्विभाषिकांच्या विरोधात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, Krantisinh Nana Patil, Acharya Atre, S M Joshi, comrade Dange, Senapati Bapat, Prabodhankar Keshav Sitaram Thackeray, comrade Mirajkar, Dadasaheb Gaikwad, Gulabrao Ganacharya अशी बावन्न कशी नेतृत्वाची फळी हाती काळे झेंडे घेऊन उभी ठाकली. नेहरू शांतपणे मान खाली घालून गाडीतून निघून गेले. आठ मार्च एकोणीसशे साठ मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र संमत होऊन मुंबई सरकारनं द्विभाषिक राज्याचा शेवट करण्याची घोषणा केली. तीस एप्रिल एकोणीसशे साठ रोजी नेहरूंनी संध्याकाळच्या विराट सभेत महाराष्ट्र राज्याची घोषणा केली. रात्री दहा वाजता मुंबईत मराठी जनतेने एकत्र येत मशाल मिरवणूक काढली आणि ठीक बारा वाजता याच मुंबईच्या देशात एकशे सहा हुतात्म्यांना आदरांजली वाहिली. सरते शेवटी बेळगाव, कारवार, बिदर हे म्हैसूर राज्यात समाविष्ट करून डांग सारखी दोनशे आठ मराठी गावं आणि पन्नास कोटी रुपये गुजरातला देऊन मुंबईसह महाराष्ट्र राज्य भारताच्या नकाशावर अवतरलं. एक मे एकोणीसशे साठ लाखोंच्या जनसागराच्या साक्षीनं महाराष्ट्र राज्याचा जन्मोत्सव सोहळा मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीत साजरा झाला.
यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. यशवंतराव चव्हाणांचं कर्तृत्व संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये अनन्यसाधारण आहे. असे हे महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवरायांचे, रानडे, टिळक, आगरकर आणि सावरकरांचे, राजर्षी शाहूंचे, फुलेंचे आणि आंबेडकरांचे, गोविंदाग्रज बालगंधर्व आणि पुलंचे, रंगभूमीचे, सिनेसृष्टीचे, इतिहासाचे, भूगोलाचे, विज्ञान आणि तंत्रज्ञानाचे हे राज्य या संपन्न भारताचे, हे राज्य या संपन्न भारताचे.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.